नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. तेव्हाच्या महाविकास आघाडी सरकारने संजय राठोड यांना क्लीन चिट का दिली याचा जाब uddhav thakreyंनाच विचारा असा टोलाही chitra wagh यांनी लगावला. पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही, uddhav thakrey. भाजपकडून पीएमएल कायद्याचा गैरवापर, Sanjay Raut. पुढील बातमी आहे sindhudurg मालवण कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर मंदिर इथे आज मोठ्या जल्लोषात बावीसावा कलशरोहण वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
घाला.
चालू आपलो कार्यक्रम चालू असतो. नमामि अक्षतगंधे कंठे केशरं मे अंबिका त्र्यंबकात्मजं सिद्धिबुद्धियुक्तं सर्वलोकैकूल्यं वृद्धि बुद्धिसहितं कान्तं यस्मिन् नारिकेलमाक्रमयामि. परदक्षतवरगणाय महागणपतये नमः. आसनार्थे समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
श्री रामेश्वर
याला वंदन करून
या एका वंदन करून मी पुढचे चार शब्द सांगतो.
मी पुढचे चार शब्द सांगतो.
ते असा श्री महालघुद्र बावीस बावीसावं
बावीसावं
लवकर.
कळ कळसावर बावीस झालो महालघुद्र मा महालघुद्र आणि त्याच्यानंतर व आरती आरती त्याच्यानंतर महाप्रसाद, त्याच्यानंतर
महाप्रसाद, हळदी
रात्री स्थानिक कार्यक्रम.
हां हळदी कुंकू, रात्री स्था स्थानिक भजने, त्याच्यानंतर दशावतारी नाटक झाला.
रात्री स्थानिक भजने, त्यानंतर दशावतार.
हे काय हे कार्यक्रम होणार आहे.
हे कार्यक्रम होणार आहेत.
दरवर्षी आम्ही वर्धापन दिन साजरा करतो.
दरवर्षा व वर्धापन आम्ही साजरा करतो.
आज श्रीदेव रामेश्वर देवस्थान अ, कलश वर्धापन दिन सोहळा, बावीसावा कलश वर्धापन अ, दिन सोहळा संपन्न होत आहे श्रीदेव रामेश्वर मंदिर कांदळगाव येथे. आणि ह्या निमित्ताने अ, आपल्यासमोर कांदळगावचे ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. तर अ, एक जुने जाणते या कांदळगावचे ग्रामस्थ सन्माननीय असे नाना गावकर म्हणून गावकर अ, इथे प्रसिद्ध आहेत आणि ते आता आपल्या समवेत आहेत. तर आपल्याला ते काही माहिती देवस्थानबद्दल आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतील.